विजयाचा जल्लोष साजरा करण्याकरता आलेल्या भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना या प्रचंड विजयाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
नमस्कार. मुद्दाम जनमत जाणून घेण्यासाठी, लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आणि लोकांच्या मनात काय चाललं आहे हे समजून घेण्यासाठी मी एका वेगळ्या विषयावर बोलू इच्छितोय. लोकसभा निवडणूक झाली, विधानसभेची हरियाणा काश्मीरची निवडणूक झाली, इकडं प्रचाराची रणधुमाळी आहे, पंतप्रधान येत आहेत, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री येत आहेत, विरोधी पक्षाच्या यात्रा निघत आहेत, जो तो आपापल्या मतदारसंघात सन्मान यात्रा काढत आहे, लाडक्या बहिणीची योजना सुरू झालेली आहे आणि जे जे करता येईल <clears throat> ते दोन्ही बाजूनं प्रयत्न तिन्ही बाजूनं होत आहेत. मताची विभागणी कोणाला फायद्याची ठरणार, कोणाची तोटाची ठरणार. मित्र हो, अत्यंत विनम्रतेनं तुम्हाला जे वाटतंय ते तुम्ही बोलावं. तुम्हाला आम्ही भाजप धार्जिणे वाटो, Congress विरोधक वाटो किंवा भाजप समर्थक वाटो, पण आपली लोकशाही जिवंत राहिली पाहिजे, देश जगला पाहिजे, स्वातंत्र्य महत्त्वाचं आहे, समता महत्त्वाची आहे, बंधुत्व महत्त्वाचे आहे. खारेमुरे खारीक खोबर किंवा गुळ फुटाण्यानं लोकशाही जिवंत राहणार नाही. आणि मला या निमित्तानं तुम्हाला सांगावंसं वाटतं की जरांगे फॅक्टर हा किती प्रमाणात काम करणार, त्याचबरोबर संविधान फॅक्टर किती प्रमाणात काम करणार आणि त्याचबरोबर अल्पसंख्याक फॅक्टर किती प्रमाणात काम करणार. लोकसभेच्या निवडणुकीचे विधानसभेवर परिणाम होणार का? सत्ता केंद्राची आहे म्हणून राज्यात येणार का? प्रथम क्रमांकाचा कोणता पक्ष राहणार? या सगळ्या गोष्टीचं मी विश्लेषण नाही करणार, तर तुमच्याकडून मला ऐकायचं. जवळजवळ चाळीस पंचेचाळीस वर्षात नऊ दहा निवडणुका मी लोकसभा विधानसभेच्या पाहिल्या. काँग भाजपचा दिवा पाहिला, भाजपचं कमळ पाहिलं, काँग्रेसचं गाय वासरू पाहिलं, नंतर गाय जोडी पाहिलं, चरखा पाहिलं. आणि अशा एका परिस्थितीमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टीचा परिणाम होणार? एक काळ होता बीड जिल्ह्यामध्ये काकू निघाल्या, आडसकर निघाले किंवा पंडित निघाले, ते जे ते आपापल्या भागाचे राजे होते. लातूरमध्ये शिवराज पाटील, विलासराव निलंगेकर हे हे भागाचे राजे होते. त्यांना इतर मतदारसंघात थोडा होता. नंतर आता जातीयवाद वाढत चाललाय का, न्याय मिळायचा प्रयत्न चाललाय, ओबीसीचा काय परिणाम होणार? आणि अशा एका गोष्टीमध्ये मला तुम्हाला विचारावंसं वाटतं की तुम्ही बोला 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 की तुम्हाला या विधानसभा निवडणुकीत अमित देशमुख महाराष्ट्रभर फिरतात. आम्हाला बऱ्याच लोकांचे फोन येत आहेत की अमित देशमुखला सांगा जरा बघा आमची, यार तुमचं जमत नाही तरी बघा की बोला की. मी म्हणतोय अरे बाबा ते विलासरावजी होते, त्यांना मी एक वेळा एका उमेदवारीसाठी बोललो तर त्यांनी भरपूर प्रयत्न केला. विजयगोपाल अग्रवाल यांच्या सांगण्यावर सहा उमेदवाऱ्या दिल्या. नाही साहेब, तुमचा हातगुण आमचं नशीब. निश्चित आज नांदेडमध्ये अशोकराव चव्हाण हे मराठवाड्याचे नाही तर महाराष्ट्राचे नेते, महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष राहिलेले आहेत. दुसरं निलंगेकर सद शिवराज पाटील चाकूरकरांच्या सुनबाई अर्चना पाटील ह्या भाजपमध्ये प्रवेश केलेला आहेत. बसवराज पाटलांनीही भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टीचा या निवडणुकीवर परिणाम होणार हे तुम्ही सांगायचं आम्हाला. आमच्या सगळीकडं तुम्ही लातूरचे असाल, बीडचे असाल, मुंबईचे असाल, पुण्याचे असाल, आणि काय किती किती विचित्र पद्धतीनं दलबदलू होत आहेत. <coughs> जे माणसं उसाला वेळेवर पैसे देत नाहीत, दुधाचं पेमेंट करत नाहीत, त्यांनी तुतारी हातात घेतली की पवारसाहेबाकडे पहा आणि मत द्या, असं घडणार आहे का? आणि किती जरी कल्याणकारी योजना शिंदे, अजित पवार आणि Devendra Fadnavis ने आणल्या तरी त्यांना मत द्यायचं नाही का? नेमकं कुठल्या कुठल्या फॅक्टरचा कसा कसा परिणाम होणार आहे हे आपण एक सर्वे स्वरूपात मी मुद्दाम बोलत आहे. मग या निवडणुकीमध्ये खरोखरच जाहीरनाम्याचा परिणाम होणार का, प्रचार यंत्रणेचा परिणाम होणार का, जातीयवादाचा परिणाम होणार का, मताच्या विभागणीचा बऱ्याच वेळा मराठा विरुद्ध मराठा, आणखीन म्हणजे दुसरा अहमदपूरमध्ये ओबीसीला उमेदवारी मिळालीच पाहिजे असाही प्रकार चालतोय. तिसऱ्या बाजूला महिला आल्यामुळं महिलांना उमेदवारी मिळाल्यामुळं परिणाम होणार का? त्याचबरोबर विकास कामाला समजा संजय बनसोडे यांनी प्रचंड विकास कामं केले, तुषार राठोड यांनी विकास कामं केले, त्याचबरोबर अभिमन्यू पवार यांनी विकास कामं केले, त्यांना म्हणजे त्यांचा काही फायदा होणार का? का लोक टक्केवारीसाठी विकास केला म्हणणार? काही नेत्यांनी उघड उघड पक्षात राहून पक्षात बंडखोरी केली, पक्षात पक्ष संपवायचं काम केलं, हम करे सो कायदा अशा प्रकारचं वागत गेले, त्याचाही याच्यावर परिणाम होणार का? लोकसभेला म्हणजे जे जिल्हा परिषदेला होते, जे लोकसभेला खासदार म्हणून आले, पठ्ठे स्वतः मतदारसंघात तर फिरलेच नाहीत, दोन तीन पाटलाच्या सांगण्यावरच त्यांनी वागत गेले, पराभव झाला. आता ते उदगीरमध्ये लढू इच्छितात, भालेराव उदगीरमध्ये लढू इच्छितात, लातूरमध्ये ओबीसीचा कोण राहणार, नंतर अहमदपूरमध्ये खरोखर हे घडणार का की आज जे सांगितलं जातं आहे ओबीसीला तिकीट नाही दिलं तर सर्व पक्षीय ओबीसी एकत्र येणार. मित्र हो, या सगळ्या परिस्थितीचा विचार करत असताना ही निवडणूक हे रक्तक्रांतीची ठरते की काय, हाणामाऱ्या दहशतीचं वातावरण होतंय की काय, सोशल मीडिया नंतर त्याचबरोबर यूट्यूबवाले, फेसबुकवाले किंवा वेगवेगळ्या कॉमेंट्सवाले हे विष तर कालवत नाहीत ना, इस घर को आग लगी इस घर के चिराग से, असं तर होत नाही ना. दुसऱ्या बाजूला प्रतापराव पाटील लोकसभेला उभारणार का विधानसभेला उभा राहणार, राम पाटील रातोळीकर कुणीकडून लढणार, त्याचबरोबर अशोकराव चव्हाण यांनी लोकसभेला उभा राहावं म्हणून पक्ष आग्रह धरणार का. आणि अशा एका परिस्थितीमध्ये बीडमध्ये जर पाहिलं तर माजी खासदार या म्हणजे विधानसभा लढणार का, अशा एका पार्श्वभूमीचा विचार करत असताना राणादादा पाटील हे तुळजापूरमधून लढणार का उस्मानाबादमधून लढणार, औशामधून काही जण म्हणतात की बसवराज पाटील मुरुमकरांना औसा किंवा म्हणजे आपल्या निलंग्याला उमेदवारी द्यावी म्हणतात, काही जण आणखीन काही म्हणतात रमेश कराड यांना उमेदवारी मिळावी असं लोकांचं जरी मत असलं पक्ष म उमेदवारी देणार का, कारण फार मोठ्या प्रमाणात चमत्कार घडला, दिवसेंदिवस परिस्थिती बदलत आहे, कोणत्या कोणत्या गोष्टीचा कसा कसा परिणाम होणार आज जरी स्पष्टपणे आम्हाला वैयक्तिक सांगता येत नसलं तरी परंतु देता का जाऊ ही संस्कृती वाढत चाललेली आहे. मतदार राजा हा सभेला येण्यासाठी तीनशे पाचशे रुपये हजेरी मागत आहे, त्याचबरोबर मतदानासाठी पैसे मागत आहेत आणि मतदानासाठी पैसे घेऊन लोकशाहीची दानादान करणारे जर कार्यकर्त्याविना पार्टी काय की आमचे एक मित्र फार सुंदर उदाहरण देता की म्हणजे बस कर्मचारी बँकेचे कारखान्याचे पकडायचे काय, त्यांना पॉकेट द्यायचे आणि ज्या ज्या वस्त्यामध्ये ते पॉकेट द्यायचे ते द्यायचे, मतदान घ्यायचं आणि म्हणजे अल्पसंख्याकाचं मतदानाची टक्केवारी अठ्ठ्याण्णव नव्याण्णव टक्के राहणार आणि या उलट मात्र इतर म्हणजे मतदान पन्नास टक्के चाळीस टक्के तीस टक्के होणार. तर या सर्व गोष्टीचा विचार करत असताना माझी सर्वांना विनंती आहे की जे रामलीला म्हणजे राम नाव घ्यायला ज्यांना भीती वाटायची ते अमित देशमुख यांनी बाबळगावमध्ये रामलीला, उदयपूर आपल्या म्हणजे एक फार मोठे सादरीकरण करणारे हे आलेले आहेत. मित्र हो, वेगवेगळे ऑर्केस्ट्रा येत आहेत, कुणी गौर आपल्या गौतमी पाटलाला आणत आहे, कुणी आणखीन कुणाला इव्हेंट मॅनेजमेंटला आणत आहे. या सगळ्या गोष्टीत फक्त कॉन्ट्रॅक्टर वाढत आहेत. कालपर्यंत रस्ता सडकेचे कॉन्ट्रॅक्टर, तळ्याचे काम कॉन्ट्रॅक्टर होते. लोकशाहीमध्ये टक्केवारी वाढत चाललेली आहे. कार्यकारी अभियंता कोरे यांच्याकडं अधीक्षक अभियंत्याचा पदभार आलेला आहे. अत्यंत छाताडावर थयथया नाचत हे पदभार घेत आहेत. खरं म्हणजे स्थानिक कार्यकारी अभियंत्याला याचा पदभार द्यायला हवा होता किंवा लातूरच्या अधीक्षक अभियंत्याला द्यायला हवा, कारण दोन समान पदाची माणसं असतात तेव्हा त्याची भीती हे नसते. वरिष्ठ हा वरिष्ठ असतो आणि कुठल्याही अधिकाऱ्याला ते देऊ शकला असतात, पण त्या ठिकाणी दोन महिन्यात चार महिन्यात रस्त्याची वाट लागत आहे. गुणवत्तेचे तीन तेरा होत आहेत. विहिरीसाठी पैसे म्हणजे रेट ठरलेले आहेत. बी डी ओच्या पातळीपासून काय पाहिजे तुम्हाला, विहीर पाहिजे एवढे पैसे, अमकं काम त्यांच्याकडं कोठे आहे एवढे पैसे, गाई पाहिजे एवढी टक्के, म्हणजे अशा प्रकारचं मग पैसा कोण खात नाही असं म्हणत असताना मित्र हो, या गोष्टीचा खरोखर विधानसभा निवडणुकीवर परिणाम होणार का? येणाऱ्या आठ दहा दिवसात आणखीन काय काय घडणार, कुठं म्हणजे काय झांजा वाटल्या जाणार, कुठं बांध बांध पटकं वाटला जाणार, कुठं विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती वाटल्या जाणार. काही मोठे मोठे नेते तर कदाचित फोर व्हीलर टू व्हीलर, आमच्या लहानपणी म्हणजे दामानी म्हणून एक उमेदवार सोलापूरला असायचे, गाडी मोटरसायकल दिली तिकडंच, नंतर चार चाकी दिली तिकडंच, सहा नंतर अशा वेगवेगळ्या गाड्या दिल्या जायच्या. नेमकं काय काय घडणार, लोकशाही घडणार का बिघडणार, तुम्हाला काय वाटतंय हे सांगा. पण एक मात्र निश्चित, या लोकशाहीमध्ये व्यक्तिपूजा ही शून्य होत चाललेली आहे. हायकमांड मात्र वेगवेगळ्या पद्धतीनं जातीच्या जोरावर माणसं निवडत आहेत. प्रकाश आंबेडकरांची भूमिका, जरांगेची भूमिका, दुसऱ्या आंबेडकरांची भूमिका, गाव पातळीवर कार्यकर्ते काम करत नाहीत. फेसबुक आणि यूट्यूबच्या माध्यमातून पत्रिका वाटत नाहीत, पैसे दिल्याशिवाय हालत नाहीत आणि आम्ही पक्षात इतके दिवस झाला हो म्हणतात. मग याचबरोबर एक काळ होता, एक नेते म्हणायचे दारू दुकानदाराला, कॉन्ट्रॅक्टरला नगरसेवक पदाच्या उमेदवाऱ्या देऊ नयेत. आता तर दारू दुकानदार नेते हे लीडर न राहता डीलर बनत चाललेले आहेत. त्यांच्याकडं शाळा आहेत, आश्रमशाळा आहेत, क्लब आहेत, नंतर शेतकऱ्यांच्यासाठी वेगवेगळ्या निघणाऱ्या संस्थाची वाटमारी करत आहेत. मोठ्या प्रमाणात शासकीय अधिकारी या निवडणुकीमध्ये jump, high jump, long jump घेत आहेत आणि त्याचा धसका हा इतरावर होत आहे. म्हणून मित्र हो, Marathwada Neta फेसबुक यूट्यूबच्या माध्यमातून मला राग आला हरकत नाही, स्पष्ट बोला, निर्भीड बोला. तुम्ही बोललात तर आम्हाला कळणार आहे. आम्ही काही सर्वे म्हणून बोलत नाही, पण आम्हाला जे वाटतंय की या गोष्टीचा या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर परिणाम होणार का? Marathwada Neta Facebook, YouTube like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉरवर्ड करा, कॉमेंट करा. नमस्कार, धन्यवाद.